हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 7 आणि भाजी वगैरे आणली होती मी मंडईतून, तर ती इथं सगळी निवडून ठेवली आहे आणि आत्ता बनवायची pavbhaji. शाश्वती म्हणजे शाश्वतीची फरमाईश आहे आज की मम्मी pavbhaji बनव म्हणून, तर त्याच्यासाठीच मी इथं ह्या एवढ्या भाज्या कट करून घेतल्यात. आणि वाटाणा आहे ना फ्रेश, म्हणजे ज्या शेंगा असतात ना आपल्या वाटाण्याच्या, तर त्याचे ओला वाटाणाचा आहे. आणि तर भाज्या वगैरे सगळ्या कट करून घेतल्या, आता स्वच्छ धुवून घेते आणि कुकरमध्येच टाकणार आहे मी उकडायला. आणि पपई पण आणली होती, तर आत्ताच मुलांना चिरून दिली अर्धी. आणि थंडीचे कसे फळं वगैरे खाणं अगदी हेल्थसाठी चांगलं असतं, त्याच्यामुळे मी असे फळं आणतच असते. पेरू ते तर आहेच गावाकडं, फक्त पपई पण आहे, पण सध्या आमच्या शेतात ज्या पपया आहेत ना त्यांना पपया आलेल्या नाही आहे, तर पेरू वगैरे आहे गावाकडं. आणि मग ॲपल, केळी वगैरे. केळी तर सध्या थोडंसं अवॉइड करते, कारण थंडीचे दिवस आहे आणि मुलांना लगेच सर्दी वगैरे होती, त्याच्यामुळं केळी थोडीशी कमी प्रमाणात थंडीत आणते मी. तर चला मग इथं टाकली आहे भाज्या सगळ्या उकळण्यासाठी. आणि आमच्याकडे खूप थंडी आहे, त्याच्यामुळं घरात पण स्वेटर घालावं लागतं. तर तुमच्याकडे कसं आहे ते पण मला सांगा कमेंट करून. आणि माझा चहा वगैरे झाला आहे, तर साहेब आलेत आत्ता, त्यांना चहा वगैरे बनवून देते. तर टाकले मी इथं भाज्या वगैरे उकडायला. तर बाकीचे जोपर्यंत भाजी उकडते तोपर्यंत बाकीचं प्रिपरेशन करून घेते. तर त्यांना इथं चहा टाकला आहे मी, ते आत्ताच आले आणि थंडीचं खूप गार लागतं, त्याच्यामुळे मग चहा पण कसा घेऊ वाटतो. आणि मला तर सारखा चहा घेऊ वाटतो, कारण थंडीचं असल्यामुळे तर माझा 2-3 टाईम तरी चहा होतो. आणि तसं पण मी टी लवर आहे, मला चहा खूप आवडतो आणि त्यातल्या त्यात थंडीचा तर जास्तच घेऊ वाटतो.
आणि आमच्या इथे ना सध्या जरा जास्तच कामं चालू आहे घराच्या दोन्ही तिन्ही बाजूनी, त्याच्यामुळं सारखा आवाज येतो टुकटुक वाजल्याचा. तर इथं शिव पण आला होता, तो बघत होता की झाला की नाही, झाली की नाही pavbhaji म्हणून. त्याला म्हटलं थांब थोड्या वेळ, त्याला पण भूक लागली होती. आणि पाव तो आधीच घेऊन आला होता, म्हणजे 5 वाजता सांगितलं होतं मी त्याला पाव घेऊन ये म्हणून. तर कांदा वगैरे सगळं मी कट करून घेतलं आहे आणि भाज्या पण शिजल्या. तर आम्ही तिघंच, म्हणजे साहेबांना तर काय आवडत नाही, त्यांच्यासाठी मी एक भाकरी बनवणार आहे. पाव वगैरे ते खात नाहीत कधी, तर त्यांच्यासाठी एक ज्वारीची भाकरी बनवणार आहे आणि भाजी थोडीशी खातीन हेच, तर किंवा दूध भाकरी खातीन. तर इथं मी कांदा वगैरे परतून घेते, थोडीशी आलं लसणाची पेस्ट पण केली आहे. तर चला म्हटलं एक दोन वेळेस एका ताईची कमेंट आली की ताई तुम्ही recipe दाखवत नाहीत कशाची म्हणून, तर तेच म्हटलं आता pavbhaji ची recipe तुमच्यासोबत शेअर करावा. तर भाज्या वगैरे मी ज्या कट करून घेतल्या त्या तुम्हाला दाखवल्या आणि त्या शिजवून पण घेतल्यात, तर त्या पण दाखवते इथं. आणि आपलं जे pavbhaji चं मॅशर असतं ना त्याने आपण ह्या भाज्या मॅश करून घेऊयात, म्हणजे कसं असं मिळून आल्यासारखी होती भाजी त्याच्यामुळे. तर कढईमध्ये तेल वगैरे टाकलं आहे मी आणि थोडीसे जिरे पण टाकलेत आणि ते तडतडलं की मग आलं मोहरीची पेस्ट केली, थोडीशी खलबत्त्यात, म्हणजे खूप बारीक नाही केली, थोडीशीच नॉर्मलच केली आहे, तर ती टाकली आणि कांदा वगैरे परतून घेऊ. तर कांदा छान परतून घेऊ आपण इथं आणि थोडासा कांदा परतला की मग त्याच्यात आहे ना टोमॅटो वगैरे टाकायचं आणि टोमॅटो पण चांगलं परतून द्यायचं. तर टोमॅटो आहे ना लवकर म्हणजे असं परतीला जात नाही, त्याच्यासाठी टोमॅटोमध्ये ना थोडंसं मीठ ॲड केलं ना टोमॅटो पटकन शिजतं आणि त्याचा पटकन गाळ होतो टोमॅटोचा. तर टोमॅटोमध्ये नेहमी शिजायला टाकायचं असेल ना आपल्याला तर मीठ टाकत जावा. तर इथं कांदा वगैरे परतून झाला आहे माझा चांगला, आता टोमॅटो टाकते मी. आणि इकडं खूप thandi वाढली आमच्याकडं, त्याच्यामुळे स्वेटर घालावंच लागतं, कारण घरातसुद्धा thandi वाजते आणि गार लागतं खूप, त्याच्यामुळे स्वेटर घातलं ना तर बरं वाटतं जरा, एवढं गार वाटत नाही, त्याच्यामुळे स्वेटर पण घालत असते मी आणि मुलांना पण घालायला लावते. तर हे बघा थोडंसं मीठ टाकले आणि झाकून ठेवलं ना तर एकदम व्यवस्थित टोमॅटो गाळ होतो.
तर आता आपण आहे ना 2 मिनटं झाकण ठेवूया, चांगलं टोमॅटो शिजवून घेऊया. तर तोपर्यंत मी बाकीची माझी तयारी करते. आणि आता आहे ना thandi खूप वाढली आहे, त्याच्यामुळे माठाचं पाणी वगैरे पिणं आता काही शक्य नाही आहे. तर माठ आता आपण मी ठेवून दिला आहे माठ. आणि हे जे याचं भांडं आहे ना ते काढलं आहे मी पाणी पिण्यासाठी. तर तांब्याच्या भांड्यात पाणी पिलेलं चांगलं असतं, पण एरवी कुणी पित नाही, कारण उन्हाळ्यात गरम होतं तर थंडच पाणी लागतं पिण्यासाठी. आणि पावसाळ्यात पण आपण काय एवढं म्हणजे गरम वगैरे होतं, त्याच्यामुळं काय पावसाळ्यात बी त्याचा उपयोग होत नाही, तर फक्त हिवाळ्यातच होतो. कारण हिवाळ्यातच कसं माठातलं वगैरे पाणी पिऊशी वाटत नाही, त्याच्यामुळे मग वर ठेवते ते मी हिवाळ्यात. तेवढं तरी 3 महिने पाणी त्यातलं पिण्यात यावं त्यासाठी. आणि तसं मी माझ्यासाठी ना मला आवडतं तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिल्याला, तर एक छोटासा ग्लास आहे माझ्याकडं, ते भरून ठेवत असते. आणि साईड बाय साईड मी म्हटलं भाजी तर पटकन होईनच, तर पाव पण ठेवलेत गरम होण्यासाठी. तर तेल वगैरे नाही टाकत मी पावमध्ये, म्हणजे गरम करण्यासाठी थोडंसं तूप वगैरे टाकते आणि मस्त गरम करून घेते. तर इथं pavbhaji ची एक अख्खी पुडी टाकली मी आणि थोडासा आपला जो कांदा लसूण मसाला असतो ना तो पण टाकला आहे. तर तो पण आत्ताच आणला आहे, नव्हता शिल्लक राहिलेला. आणि pavbhaji मसाला पण आत्ताच आणला आहे. तर ते दोन्ही पण मला बरणीत काढून ठेवायचं आहे, तर नंतर ठेवल्यावर दाखवून मी तुम्हाला. तर इथं pavbhaji साठी मसाले वगैरे टाकून आता थोडंसं याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवून मस्त याला तेल सुटून देऊ आपण. आणि तेल सुटलं ना मग दाखवते तुम्हाला. आणि आधी थोडंसं भाजी ज्यावेळेस शिजायला टाकलं ना मी त्यावेळेस पण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे टोमॅटो जरा थोडंसंच टाकलं, म्हणजे खारट वगैरे नको व्हायला. तर पाव पण मस्त आपले इथून शेकून झाले आणि बघा मस्त तेल सुटलं आहे आपलं ग्रेव्हीला. ह्या म्हणजे ग्रेव्ही नव्हती केली मी, पण अगदी ग्रेव्हीसारखंच झालं आहे. तर असं छान असं तेल सुटलं ना मग भाज्या, कोणतीही भाजी असली ना त्याची चव एकदम छान येते. आणि हे जे आपण भाज्यांची ग्रेव्ही केली ना तर ती पण टाकली, ग्रेव्ही नाही केली मी, सॉरी, तर ते फक्त मॅशरनी मॅश करून घेतलं. आणि इथं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर वरून थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. तर थोडीशी शिजवून दिली मी 1-2 मिनटं, छान अशी आपली भाजी शिजली आहे. आणि त्याच्यात एक चमचावरून तूप टाकते, गाईचं आपलं साजूक तूप.
तर एक चमचा गाईचं तूप पण टाकलं. तुपाने ना छान टेस्ट येते, त्याच्यामुळे तूप पण मी नेहमी टाकत असते. आणि वरून कोथिंबीर. तर आता भाजी वगैरे झाली आहे आपली आणि पाव पण झाले. तर आता मी मुलांना देते जेवायला, कारण दोघांना पण भूक लागली. शाळेतून आल्यापासून काही त्यांनी खाल्लेलं नाही. आणि आज मी घरीच होते, गावाकडे गेले नाही, पण दररोज जात होते. त्याच्यामुळे 2-3 दिवस झाले तर शाश्वती म्हणत होती, मम्मी pavbhaji कर, pavbhaji कर. मग म्हटलं आता ज्या दिवशी घरी राहीन ना मी त्या दिवशी नक्की करेन. तर आज घरीच होते, मग म्हटलं आज तरी करावी. आणि आज भाजी वगैरे आणली होती सगळी, तर ज्याच्यासाठी जी पाहिजे ती सगळी भाजी पण होती. म्हटलं बरं आता बनवते. तर मी त्यांच्यासाठी आता बनवून दिले आणि ताट वाढले इथं दोघांसाठी पण. तर दोघांना पण देते मी नेऊन आता. आणि pavbhaji पण छान झाली होती, त्यांना खूप आवडली. दोघं पण म्हटले खूप छान झाली. तर दोघांनी मस्त एन्जॉय केली आणि TV बघता बघता स्टडी पण झाला आहे त्यांचा. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर मग किचन वगैरे आवरून घेतलं. आणि pavbhaji खरंच खूप छान झाली होती, सगळ्यांनाच आवडली. साहेबांना तर कधी आवडत नाही, पण तरी पण त्यांनी खाल्ली. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि प्लीज मला कमेंट करून सांगत जा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, pavbhaji ची recipe कशी वाटली. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.